सोलापुरातील रंगभवन परिसर ते सोरेगावपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वसलेल्या विविध नगरांना तसेच भागातील नागरिकांना, व्यावसायिकांना गेल्या 4 वर्षापासून गौरी भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून सेवा दिली जात आहे. गौरी भारत गॅस एजन्सीचे तब्बल 12,000 कनेक्शन्स आहेत. विजापूर रोडवरील माजी सैनिक नगरात असलेल्या राघवेंद्र हॉस्पिटलजवळ गौरी भारत गॅस एजन्सीचे ऑफिस आहे. नवीन कनेक्शन असो किंवा गॅस कनेक्शन संदर्भात कोणतेही काम असो, गौरी भारत गॅस एजन्सीकडून हे काम त्वरित करून दिले जाते.
गुरुवारी बुक केलं होतं, आज शनिवारी मला सगळं व्हेरिफिकेशन करून मला बेस्ट सर्व्हिसेस मिळाले मला इथे. And they have been very cooperative, very nice, helpful, and they gave a good guidance to us. I am very much thankful to them and I appreciate their services.
कोणत्याही एजन्सीमध्ये गेलात की आपणास बऱ्याच वेळ तिष्ठत थांबावे लागते, मात्र गौरी भारत गॅस एजन्सीमध्ये ग्राहकांना बसण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ग्राहकांना चहा पाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी विनम्रपणे केली जाते, हे विशेष. गौरी भारत गॅस एजन्सीचे मोठे स्टोरेज गोडाऊन आहे. विविध कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ग्राहकांना घरपोच आणि त्वरित गॅस टाक्या पुरवल्या जातात. म्हणूनच या सेवेबद्दल ग्राहक समाधान व्यक्त करतात.
गौरी गॅस एजन्सीचं कनेक्शन आहे. ती एजन्सी खूप चांगलं आहे. खूप चांगले प्रोव्हायडेशन्स आहेत त्यांचे. टायमेवरती गॅस मिळते. फोन केले की लगेच गॅस आणून देतात. खूप चांगली एजन्सी आहे गौरी गॅस एजन्सी.
नवीन कनेक्शन घेतल्यानंतर या एजन्सीमधून शेगडी किंवा अन्य साहित्य घेण्याचे कोणतेही बंधन लादले जात नाही. या एजन्सीमध्ये कोणत्याही प्रकारचे डिपॉझिट न घेता नवीन कमर्शियल कनेक्शन दिले जाते.
मी इथं गौरी गॅस एजन्सीमध्ये सोलापुरामध्ये नवीन गॅस कनेक्शनसाठी आलो. माझ्या मुलीच्या नावाने नवीन गॅस कनेक्शन घ्यायचं आहे.
मी ॲप्लिकेशन ऑनलाईन केलं होतं 2 दिवस अगोदर आणि त्यांनी ताबडतोब मला 2 दिवसामध्ये ऑनलाईन ओके करून आज मला गॅस डिलिव्हरी देत आहे.
नवीन कनेक्शन घेणे, जादा सिलेंडर हवे असल्यास तसेच सबसिडीबाबत समस्या असल्यास त्याचे निराकरण करणे, पत्ता बदलणे, फोन नंबर बदलणे आदी सर्व प्रकारची कामे या एजन्सीमधून ग्राहकांना कार्यालयात न बोलवता टेलिफोनद्वारे केली जातात.
गौरी गॅस एजन्सीचं आमचं कनेक्शन आहे. जेव्हापासून कनेक्शन आहे तेव्हापासूनचं काही तक्रार तर नाही आहे. नंबर लावलेला पण गॅस मिळते, असं म्हणजे 1-2 दिवस पण लागत नाही. ज्या दिवशी नंबर लावते त्या दिवशी पण आणून देऊ शकतात ते. सर्व्हिसबद्दल खूप समाधान आहे, सर्व्हिसबद्दल काही तक्रार नाही आहे.
विशेष म्हणजे सर्व प्रकारच्या डिजिटल पेमेंटची सुविधा या गौरी भारत गॅस एजन्सीमध्ये उपलब्ध करून दिली आहे.
गौरी गॅस एजन्सी जून 2018मध्ये गरीबी हटाव नंबर 1 आणि गरीबी हटाव नंबर 2मध्ये ग्राहकांच्या सेवेकरता आहे. या एजन्सीचे गोडाऊन सोरेगावला असून सोरेगावपासून ते रंगभवनपर्यंत आणि डीमार्टपासून ते राजस्वनगरपर्यंत सध्या गौरी गॅस एजन्सीचे ग्राहक आहेत. या अल्पावधीमध्ये ग्राहकांची संख्या 12,000पर्यंत पोहोचलेली आहे. तरी आपण सर्वांनी या एजन्सीला एक वेळ अवश्य भेट द्यावी.
आपली सुरक्षा ही आमची जबाबदारी आहे. जलद आणि विनम्र सेवा देणे हे आमचे वैशिष्ट्य, असे ब्रीदवाक्य गौरी भारत गॅस एजन्सीचे आहे.
आपल्या इथं कस्टमरसाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात. 24 तास आपल्याकडे सेवा असते. आलेल्या प्रत्येक ग्राहकाशी आपण खूप व्यवस्थित बोलत असतो. त्यांना बसवून त्यांच्या अडचणी ऐकून घेत असतो आणि त्या लवकरात लवकर सॉल्व करण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यामुळे एक किंवा दोन टाक्यांचे नवीन कनेक्शन हवे असल्यास तसेच कमर्शियल कनेक्शन हवे असल्यास आपण गौरी भारत गॅस एजन्सीच्या 9763760000 या क्रमांकावर संपर्क साधावा.